आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. आज आपण सांगोला या शहरामध्ये आलो आणि या भागातल्या परिस्थितीचा आढावा आपण घेतोय. सर, आपलं नाव काय?
नमस्ते, मी डॉक्टर मानस कमलापूरकर, सांगोला.
काय सध्याची परिस्थिती आहे madha loksabha मतदारसंघामध्ये, या सांगोल्याची काय परिस्थिती आहे?
सध्या माढा मतदारसंघामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अतिशय चांगली कामं केल्यामुळं सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं वातावरण चांगलं आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या केंद्राच्या योजना दिलेल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदेनी जे अजितदादांनी ह्या 2-2.5 वर्षामध्ये, 1.5-2 वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत, ह्याचा नक्कीच फायदा रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर यांना होणार आहे आणि पुन्हा एकदा रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर सांगोल्यातून मताधिक्य नक्कीच घेतील आणि पुन्हा एकदा रणजितदादा खासदार होतील असा आम्हाला विश्वास आहे.
यामध्ये आपण अशी एक महत्त्वाची भूमिका बघतोय की पाठीमागं जे भाजपमध्ये असणारे धैर्यशील मोहिते पाटील हे इकडं राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांनी खासदारकीचं तिकीट मिळवलेलं आहे, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की?
आता कसं असतं, राजकारण करणारे नेहमीच प्रत्येक वेळेस महाराष्ट्रामध्ये अनेक आपण बघतोय उलथापालथ होत आहे. तसंच मोहिते पाटीलसुद्धा मागच्या 5 वर्षामध्ये भाजपमध्ये आले, त्याच्या अगोदर ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि आता पुन्हा त्यांनी तिकिटाची मागणी केली होती भारतीय जनता पार्टीमध्ये. पण भारतीय जनता पार्टीची एक कोर कमिटी दिल्लीमध्ये बसलेली असती आणि ज्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी सुद्धा सांगितलं, भारतीय जनता पार्टी कुणाचंही तिकीट देऊ द्या, म्हणजे कुणालाही तिकीट देऊ द्या, आम्ही त्याचं काम अगदी चांगल्या जोरानं करू. पण रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर यांचं नाव फायनल झालं आणि मोहिते पाटलांना काय वाटलं कुणास ठाऊक, मग मोहिते पाटलांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये पुन्हा प्रवेश करून शरद पवार गटामध्ये त्यांनी पुन्हा राजकारणाला सुरुवात केलेली आहे.
त्यांना किती मताधिक्य मिळाले या तालुक्यामधून?
नाही, आमच्या तर सांगोला तालुक्यामध्ये पाण्याचा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर यांनी, त्यामुळं रणजितदादांनाच 100% आमच्या इथून लीड मिळेल असं आम्हाला 100% खात्री आहे.
बरं, आता एकूण संपूर्ण तुमच्या माढा तालुक्यामधले, आपल्या माढा ह्या मतदारसंघातलं जे सांगोला आहे, इथली या भागातली कशी परिस्थिती, म्हणजे महूद वगैरे या भागामध्ये आणि कशा पद्धतीचं वातावरण आहे सध्या?
नाही, कुठं जरी गेली, कुठं जरी तुम्ही सांगोला तालुक्यामध्ये गेला तरी मोदींची एक झलक आहे आणि मोदींनी जी विकासाचं काम केलेलं आहे, रस्ते असतील किंवा घरकुलाची योजना असतील, नमो किसान योजना असेल, म्हणजे अनेक योजना अशा राबवल्यात की त्यामुळं मोदींवर प्रेम करणारी जनता खूप सांगोला तालुक्यात नव्हे तर आपल्याला पूर्ण देशामध्ये दिसते. त्यामुळं निंबाळकर साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळं नक्कीच भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार जे खासदार रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर आहेत, चांगल्या मताधिक्यानं सांगोल्यामध्ये लीड घेतील आणि माढा मतदारसंघातून सुद्धा चांगल्या पद्धतीनं लीड घेऊन ते नक्कीच आपकी बार 400 पारमध्ये नक्कीच आमचे सुद्धा खासदार रणजितसिंह दादा असतील असं आम्हाला खात्री आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.